मराठवाड्यातले आपण हलायचं तर नाही ठरलंय, पण आज ह्या आपली ताकद काय शासनाला कळल आणि धाराशिवकर काय ते हे बी कळल. आता तर जे आमदार खासदार आता ह्यांना बोलायला आपण खासदार आमदार बोलता हे बोलण्याची लायकीची आहे ती. बीजेपी असू द्या, सेना असू द्या, उद्धव ठाकरे असू द्या, एकनाथ सेना, राष्ट्रवादी असू द्या, काय एक बी माधुरचोत मराठा एवढा त्यांना ठेवा कुण्याच पक्षाचा आहे, आवडा निवडा एक बी पक्ष नाही. सगळे माधुरचोत आपल्या गप गुप बसलेले, त्यांच्या तोंडात अडकलंय छगण्याचं राण्याचं, हा त्यांच्या तोंडात अडकलंय म्हणून बोलत नाही ते. आपल्या तोंडात ना आपण मराठीचं, आपल्या तोंडात फक्त शिवाजी महाराजांचं नाव आपण बोलणारच, आपण बोलायचं शांततेत करायचं की कायदा विसरून जाऊ काय माहित नाही आम्हाला. गनिमी कावा करायचं माहित आहे. छत्रपती क्षत्रिय आहो आम्ही, आम्ही क्षत्रिय आहो. काय तलवारी कुठं काढायच्या, कुठं काट्या काढायच्या, पोलिसांना स्पष्ट म्हणणं आहे, लावा तुम्ही ताकद किती लावायची ते अडवायला लावा, मिलिटरी बोलवा. त्यांच्यात किती मिलिटरी दम आहे पोलिसा, ती बी आमचीच आहे, ती आमचीच ते येत आहे ती पोलिसात मिलिटरी काय दुसरीची नाही ती. आम्ही जाऊ सोडवलं. मुख्यमंत्री कुठला, कायदा कुठला, कुठलं प्रशासन ही आम्ही सरणार. शेवटी मराठा मराठा एकच दिल्लीत गाजविली, आता देशात गाजू. धाराशिव तर आघाडीला आमची जगदंबा आमच्या पाठीमाग आहे. तुळजाभवानी तुझ्या आमच्यावर आशीर्वाद आहे. शासनाला शांत बसा, दोन मिनिट दोन मिनिट खाली बसा, दोन मिनिट बसा. आरती आपला बाप जरांगे पाटील अन्नपूर्णाचा एवढा सहन करताय, तुम्हाला काय पाच दहा मिनिटं सहन होईना का? बसा खाली जरा, मराठी आपण मराठा खाली बसा, खाली बसा जरा, खाली बसा. अरे उन्हानं काय होणार आहे, बिगर अन्नपाण्याचं आहे, नाकातून रक्त यायलंय. जीव सोडला आपला जीव आ, तुम्हाला काय पाहिजे? बसा खाली. आणि ह्या धाराशिवकरच्या धंदेवाल्याने सांगतो तुम्हाला, ऐका, तुम्ही पैसे पैसे करू नका. पैसे कोण कमी मध्ये का ती बी कमी होते. पैशाचं काय नाही इथं.
ए फडा, ए यार, नीट फडा, ए नीट फडा. ए ए नाथ.
काय ना, बॅनर फडायली ती. नीट फडा रे, जा काय होईल.